यावर्षी दसऱ्याच्या दिवशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष होत आहे आणि त्याच दिवशी गांधी जयंती देखील आहे याचा जो संकेत आहे तो संकेत स्पष्ट आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघांनी आता गांधीचं तत्वज्ञान आणि भारताचं संविधान स्वीकारावं शंभर वर्षात त्यांच्याकडून अनेक चुका अनेक पातक ही झालेली आहे थेट इंग्रजांचे हस्तक म्हणून वावरण्यापासून तर मुठभर लोकांच्या हातात राजसत्ता आणि धर्मव्यवस्था असली पाहिजे हे त्यांचं मूळ तत्वज्ञान आहे त्यांना भारताचं संविधान हे मान्य नाही अलीकडच्या काळापर्यंत भारताचा तिरंगा ध्वज हा देखील राष्ट्रीय स्वयंसंघाच्या मुख्यालय फडकत नव्हता तसेच संविधानाच्या ऐवजी मनुस्मृती अर्थात बंच ऑफ थॉट नुसारच या देशाचा कारभार चालावा असा आग्रह सातत्याने त्यांचा तेन सा राहिला आणि या भारतामधली जी आध्यात्मिक परंपरा आहे जी सर्व समावेशक आहे समता बंधुता सामाजिक न्याय सौवाद्र आणि प्रत्येक व्यक्तीचा आदर हा त्या ठिकाणी अधोरेखित झालेला आहे आणि त्याच्या विपरीत त्यांचा विचार असल्याच्या अनुषंगाने सर्व शेवटी माणसा माणसातला गैरविश्वास वाढलाय जाती जातीतला धर्मधर्मातला धर्मातला द्वेष वाढलेला आहे आणि भारतात विविधता में एकता ही भारत की विशेषता सूत्र गुंडावून ठेवल्या जात असल्यामुळे फार मोठी अराजकतेची परिस्थिती निर्माण झालेली आहे तेव्हा त्यांनी संघ जो आहे हा शंभराव्या वाढदिवसाला त्यांनी तो विसर्जित करावा ही त्यांच्याकडे आमचा प्रस्ताव आहे विनंती आहे अनुरोध आहे तर दुसरीकडे त्याचं विसर्जन करत असताना मनुस्मृतीचं दहन करत असताना पंच ऑफ दहन करत असताना त्यांनी महान असं भारताचं संविधान अर्थात भारताचं सर्वांना सोबत घेऊन चालण्याचं जे तत्वज्ञान आहे त्याचा अंगीकार करावा गांधींचा फोटो जो आहे तो रेशीमबाग या ठिकाणी लावावा आणि भारताचं संविधान जे आहे ते देखील त्यांनी आपल्या संघ मुख्य कार्यालयामध्ये ठेवावं संघाने स्वतःची नोंदणी करून घ्यावी त्यांचे सदस्य कोण आहेत काय आहेत ते जाहीर करावं आणि पुढील वाटचाल जी आहे ती संविधानाच्या संवर्धन संवर्धन आणि संरक्षणासाठी करावी हा आमच्या या पदयात्रेचा एकंदरीत असणारा विषय आणि आज त्यांना शंभर वर्ष होण्याच्या एक वर्षाआधी त्यांच्या संपूर्ण आतापर्यंतच्या काळ्या कुट्ट कारकिर्दीचा आम्ही धिक्कार करतो त्यांच्या संपूर्ण संघटनेचा आम्ही या ठिकाणी निषेध जो आहे तो निषेध देखील मी या ठिकाणी नोंदवतो आणि ज्ञानेश्वर महाराजांचं पसायदान जे आहे ते कुठेतरी अंगीकारावं जे खरांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रथी वाढो होता परस्पर जोडो मैत्र जीवा हे तत्वज्ञान घेऊन त्यांनी पुढे जावं हा देखील आमच्या पदयात्रेचा समारोपाच्या दिशेने दिशे, दिशेने आम्ही वाटचाल करत असताना हा देखील एक पैगाम त्यांना आहे